मी आत्ताचं कसं आहे माहिती आहे ना, आत्ताचे लोकं ना जरा हे क्रीम लाव, ते क्रीम लाव, असं हे आर्टिफिशियल आहे. मी तसं सहसा काही करायला जात नाही फार. जे आहे नॅचरल आहे ते नॅचरल आहे, ते जास्त सांभाळायचं. आर्टिफिशियल करायला लागलं का आणखीन त्रास होतो त्याचा. एकच मुलगा, एकच मुलगी आणि मग ते सगळे वेगळे राहतात, आईवडिलांपासून पण वेगळे असतात. त्यांना मग काही मुलींना त्यांना सासू सासरे नको असतात, मग ते वेगळे राहतात असं.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, लक्ष्मी निवास. आणि माझ्यासोबत आहे मालिकेतील आजी म्हणजेच Vinita Shinde. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे. आणि मालिकेचा विषय खूप गोड आहे, प्रत्येकाच्या घराघरातली कहाणी आहे ही खरं तर. पण तुमच्याकडे ही मालिका, ही भूमिका कशी आली?
मी ह्याच्यासाठी बऱ्याच ऑडिशन्स दिल्या, पण माझ्या नशिबात होती ही, शेवटी ती माझ्याकडे आली.
पण आता स्टेजवर जो कार्यक्रम पार पडला तिथे कळलं की ही आजी थोडी बडबड करणारी वगैरे. नक्की ही आजी कशी आहे? लाड करणारी आहे, बडबड आणि पन्नातू सुद्धा आले आहेत ना?
ही आजी तशी खोडसळ आहे एकदम. म्हटलं तर ती बरोबर तिचं सगळ्या घरावर लक्ष आहे. जिकडे बरोबर टक्के टोमणे द्यायचे तिकडे बरोबर देत असते. ज्यांना प्रेम करायचं त्यांच्यावर प्रेम करत असते. घराला सांभाळून आहे अशी आहे.
पण आता तुम्ही म्हणालात की तुम्ही ऑडिशन दिली होती. मी असं नाही म्हणणार की या वयात, पण नक्कीच वय झालं, या इंडस्ट्रीत बरंच काम तुम्ही केलंय, पण आत्ताही तुम्ही ऑडिशन्स देता?
याच ह्याच्यासाठी नाही, याच्यातल्या सगळ्या कॅरेक्टर्सने ऑडिशन दिलेले आहेत, सगळ्यांनी दिलेले आहेत, कोणीच चुकलेलं नाही. पण बरोबर अगदी चून चून के सगळ्यांनी घेतलेलं आहे. <laughs>
पण याच निमित्त मला विचारायला आवडेल की तुम्ही पहिली ऑडिशन्स कुठल्या साली दिलेली, तुमच्या कितव्या साली दिलेली आणि त्याची काही आठवण आहे का?
ऑडिशन अशी मी क्वचितच हे मग मी हिंदीसाठी दिली होती. दशमी क्रिएशनचं मी मेरे साई केलं होतं तेव्हा दिली होती पहिल्यांदा. पण त्याच्यानंतर मी कधी ऑडिशन नव्हती दिली, त्याच्या आधीही नाही कधी दिली आणि ती एक दिली, त्याच्यानंतर ही आत्ता, अदरवाईज नाही.
या ऑडिशन्समधला एखादा आठवणीत राहिलेला किस्सा?
काही नाही, त्यांना ते वयाने जास्त असलेली पाहिजे होती, त्याच्यामुळे मग ते सगळं असं मला खूप कष्ट घ्यायला लागले. केस आत्ता जे माझे आहेत हे माझे ओरिजिनल केस आहेत, ते मला सांगितलं केस रंगवायचे नाही, अदरवाईज मी अशी कधी राहत नाही. <laughs> त्याच्यामुळे मग हे एकच करावं लागलं मला, तेवढं सांभाळावं लागतं, नाही म्हटलं तर काम करायचं तर.
असं आहे.
आणि मालिका म्हटलं की संपूर्ण दिवस दिवस शूट असतं. बऱ्याच अभिनेत्रींचे आम्ही जेव्हा इंटरव्ह्यू घेतात तेव्हा ते सांगतात की त्यांचं रुटीन काय आहे किंवा स्किन केअर रुटीनसुद्धा त्यांचं असतं. पण तुमच्यासारखे कलाकार जे आता वय होत चालले, तुम्ही स्वतःची काळजी घेत शूटिंग कसं करता?
मी आत्ताचं कसं आहे माहिती आहे ना, आत्ताचे लोक ना जरा हे क्रीम लाव, ते क्रीम लाव, असं हे आर्टिफिशियल आहे. मी तसं सहसा काही करायला जात नाही फार. जे आहे नॅचरल आहे ते नॅचरल आहे, ते जास्त सांभाळायचं. आर्टिफिशियल करायला लागलं का आणखीन त्रास होतो त्याचा. त्याच्यामुळे मी जास्त तशी काय हे करत नाही. जे नॅचरल आहे ते सांभाळायचा प्रयत्न करते.
आणि मालिका खूप मोठ्या कुटुंबाची ही मालिका आहे. खरं तर तुमच्या कुटुंबाविषयी थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही कसे आहात फॅमिलीमध्ये आणि कसं आहे कुटुंब?
ॲक्च्युली माझ्या सासरीही आम्ही भले कामानिमित्त सगळे वेगवेगळे राहत असलो तरी it's a joint family. प्रत्येक फंक्शनला आम्ही सगळेजण एकत्र असतो, सगळ्यांचे वाढदिवस आम्ही एकत्र साजरे करतो. कामासाठी वेगळं राहावं लागतं, that is a part. माझ्या इवन माहेरी तसंच आहे. आम्ही प्रत्येक फंक्शनला आम्ही सगळे एकत्र असतो, कधीच आम्ही वेगळे नाही. तुमचं तुमचं बघा, आमचं असं नाही. त्याच्यामुळे हे आहे सवय एकत्र कुटुंब. आता तसं बघितलं तर आत्ताच्या ह्याच्यात ना खूप विभक्त कुटुंब पद्धती जास्त आली आहे. त्याच्यामुळे भले एकच मुलगा एकच मुलगी आणि मग ते सगळे वेगळे राहतात, आईवडिलांपासून पण वेगळे असतात. त्यांना मग काही मुलींना त्यांना सासू सासरे नको असतात, मग ते वेगळे राहतात, असं असतं. पण हे कसं आहे, त्याचे फायदे पण आहेत, त्याचे तोटे पण आहेत. फायदे इतकेच की तुम्ही नोकरीला जेव्हा जाता, तुमची मुलं सांभाळायला तुमचे सासू सासरे असतात, आई वडील असतात, त्यांना बाकीचे रिलेशन्स मुलांना कळतात. तोटे म्हणजे मग मुलांना अशीच मग कुठे पाळणाघर म्हण किंवा असं इकडे तिकडे मुलं वाढली जातात, त्यांच्यावर तसे संस्कार होत नाहीत. घरात मोठी माणसं असली की त्यांच्यावर संस्कार होतात मुलांवर, ते काय.
नक्कीच. आणि मला वाटतं की तुमची मालिका पाहून खूप लोकांना इच्छा होईल, क्रेविंग होईल.
नक्की नक्की नक्की. हे एक त्यांच्यासाठी पुशअप आहे ॲक्च्युली.
येस, नक्कीच. तुम्ही प्रेक्षक तर नक्कीच पाहतील, पण जाता जाता प्रेक्षकांना सांगा मालिका पाहायला.
23 डिसेंबरपासून लक्ष्मी निवास ही मोठी मालिका आपल्यासाठी भेटीला येते, तर सगळ्यांनी नक्की पहा. रोज रात्री 8 वाजता 1 तासाचा विशेष भाग.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.